नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्याचं live proof आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला पीक विमा मिळाला नाही, तर बरेच जणांना SMS सुद्धा आलेले नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये live proof तुम्हाला दाखवणार आहे पीक विमा तुम्हाला किती मिळालेला आहे, ते कशाप्रकारे चेक करायचं आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथं आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं जे काय रिसिप्ट नंबर आहे ते तुम्हाला इथं टाकून तुम्ही याचं जे काही स्टेटस आहे ते चेक करू शकता. तर चेक स्टेटसवरती क्लिक करून याचं जे काही स्टेटस आहे तुम्ही इथून बघू शकता. आता आपण पाहणार आहे शेतकऱ्याचा अर्ज. तर इथं ज्या तुम्हाला पहिले जे टॅब दिसेल त्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. तर पहिल्या टॅबवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे शेतकऱ्याचा अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसत असेल. तर इथं तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचा चेक करायचा आहे त्याचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा दिसत असेल त्यावरती तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP यावरती क्लिक करायचं आहे किंवा तुम्हाला don't have registered mobile number यावरती क्लिक करून तुमचा जर मोबाईल नंबर रजिस्टर्ड नसेल किंवा दुसऱ्याचा दिलेला असेल ते तसं टाकून सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर OTP यावरती क्लिक करायचं आहे. तर सर्वात पहिले मी माझा जो काही नंबर आहे ते इथं टाकणार आहे. त्यानंतर इथं कॅप्चा येईल, जसेच्या तसा कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक OTP जे की तुमचा नंबर टाकलेला आहे त्यावरती जाईल. तर इथं तुम्हाला टायमिंगसुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. या टायमिंगच्या आत तुम्हाला टाकायचं आहे किंवा तुम्ही रिसेंट OTP सुद्धा तुम्ही इथून करू शकता. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर आपण इथून OTP enter करून घेऊया. तर OTP जर येत नसेल तर तुम्हाला पुन्हा रिसेंट OTP click करायचं आहे. तर OTP टाकून तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता खरीप 2023 तुम्हाला जे काही सेशन दाखवत असेल. त्यानंतर इथं रेडमध्ये तुम्हाला रेड कलरमध्ये टोटल क्लेम पेड असं दाखवत असेल. तर जे काही मला अमाऊंट मिळालेली आहे 3936 रुपये. तर इथे तुम्हाला लाईव्ह जे प्रूफ आहे आपण पाहणार आहे. तर live proof तुम्ही बघू शकता जे की इथं पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे जे काही पीक विमा किती मिळालेला आहे तुम्हाला इथून चेक करू शकता व कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर वरे तुम्ही इयर बघू शकता 2023 आहे. त्यानंतर खरीप जे काही पीक विम्याचे किती अमाऊंट मिळालेली आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर क्लेम डेट चे तारीखसुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथं बँकेचं पासबुक दिसत असेल, तुमचा अकाउंट नंबर, IFSC code हे जी डिटेल्स तुम्हाला दिसत आहे. तर थोडी इन्फॉर्मेशन मी माझी इथं ब्लर केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या तुमची डिटेल्स चेक करू शकता व तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.